नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 28 डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मार्गशीर्ष महिना हा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी घरोघरी व्रत केलं जातं आणि हे व्रत करून माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो. तर आज या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि योगायोगाने या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यमृत योगसुद्धा आजच आलेला आहे. गुरुपुष्यमृत योग जो आहे तर तो कधी तयार होतो, तर ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग जो आहे तो तयार होत असतो. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी नवीन वाहन खरेदी करणं, नवीन वस्तू खरेदी करणं किंवा एखादं महत्त्वाचं काम असेल तर ते पूर्ण करण्यासाठी जाणं हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी केलेली सर्व कामे 100% मार्गी लागतात असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करायची आहे, भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे आणि यासोबतच काही उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संध्याकाळी करण्यासाठी एक अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्या घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे सर्व इच्छा या आपल्या पूर्ण होतील आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. पहिला उपाय जो आहे तर तो आपल्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा पूर्ण होत नसेल तर ही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग ही इच्छा तुमची नोकरीप्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा इतर कुठलीही तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय जो आहे तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पांढऱ्या कलरचा कागद लागणार आहे.
त्याचबरोबर तुम्हाला एक काचेची बॉटल लागणार आहे आणि जो अष्टगंध असतो जो आपण आपल्या देवघरामध्ये वापरतो तर तो अष्टगंध तुम्हाला थोडासा घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं कुंकूसुद्धा तुम्हाला लागणार आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरातला दिवा हा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. एक अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर आपण जो कागद घेतलेला आहे तर त्या कागदावरती आपल्याला त्या अष्टगंध जो आहे तर त्याने आपली इच्छा आपल्याला लिहायची आहे. बोटाने लिहा किंवा काडीने लिहिली तरीही चालेल. मग ती इच्छा तुमची नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर नोकरी प्राप्त होण्यासाठी त्याखाली तुमचं नाव लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय दुसऱ्यांसाठी करत आहे तर ती इच्छा लिहायची आहे आणि खाली त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. यानंतर तुम्हाला या कागदाची घडी घालायची आहे. घडी घातल्यानंतर ना तो कागद तुम्ही जी एक काचेची बॉटल घेतलेली आहे छोटीशी, त्या बॉटलमध्ये तुम्हाला ही चिठ्ठी घालायची आहे. यानंतर तुम्हाला यावर थोडंसं कुंकू टाकायचं आहे, झाकण तुम्हाला लावून घ्यायचं आहे. यानंतर ही बाटली तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे आणि माता लक्ष्मीचा तुम्हाला एक मंत्र सांगत आहे तर त्या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी भयो नमः. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मी भयो नमः. तर या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना तुमची इच्छापूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ही बॉटल घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना घराच्या उत्तर दिशेला तुम्हाला काय करायचं आहे, एखादा खड्डा घ्यायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये ही बॉटल तुम्हाला पुरून टाकायची आहे किंवा अशा ठिकाणी ही बॉटल तुम्हाला फेकायची आहे जिथे कुणी हात लावणार नाही, कुणी घेणार नाही. तर अशा ठिकाणी तुम्ही फेकूसुद्धा शकतात किंवा तुम्ही पुरून टाकली तरीसुद्धा चालेल. उत्तर दिशेला जागा नसेल तर तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा ही बॉटल ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा इच्छापूर्तीसाठी उपाय करायचा आहे. यानंतर दुसरा उपायसुद्धा मी तुम्हाला जो सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर घरातले दोष दूर करण्यासाठी, घरातली व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल, मुलं हट्टीपणा करतायत, चिडचिडेपणा करतायत, घरामध्ये वारंवार भांडणं होत आहे, लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही, तर यासाठी तुम्हाला हा दुसरा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला खडेमीठ लागणार आहे. अगदी चिमूटभर खडेमीठ तुम्हाला घ्यायचं आहे. खडेमीठ नसेल तर बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. हे मिरच्या आणि मीठ तुम्हाला घ्यायचं आहे आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7-7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. हे उतरवून घेतल्यानंतर ना आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे.
आणि हे घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि आपल्या घराची जी पण दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला आपल्याला या वस्तू फेकून द्यायच्या आहे. या फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, डायरेक्ट तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि आपल्या देवघरातल्या देवांचं दर्शन करायचं आहे. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहे. पहिला उपाय हा आपल्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे आणि दुसरा उपाय जो आहे तर त्या आपल्या कुटुंबाचं संकट दूर करण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, घरातले दोष दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.